तर ठाकरे बंधूंच्या सत्याच्या मोर्चावरून भाजप चांगलीच आक्रमक झाली आहे. मंत्री Ashish Shelar यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. राज ठाकरेंना दुबार मतदारांमध्ये हिंदू मराठी माणूस दिसतोय, ठाकरेंची भूमिका भूमिपुत्रांच्या विरोधात दिसते, असा सवाल शेलारांनी केला.
राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर सरळ मिळेल तिकडे फटकवा. हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.